महापुरुषांच्या सार्वजनिक जयंती उत्सव समितीच्या पदाधिकाऱ्यांचा व्हॉइस ऑफ मीडियाच्या वतीने सत्कार संपन्न. बुलढाणा शहरातील छत्रपती शिवाजी महाराज सार्वजनिक जयंती उत्सव समितीच्या अध्यक्षपदी ज्येष्ठ पत्रकार राजेंद्र काळे व क्रांतिसूर्य महात्मा ज्योतिबा फुले यांच्या सार्वजनिक जयंती उत्सव समितीच्या अध्यक्षपदी वरिष्ठ पत्रकार लक्ष्मीकांत बगाडे तसेच विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या सार्वजनिक जयंती उत्सव समितीच्या अध्यक्षपदी पत्रकार निलेश राऊत तर सचिवपदी पत्रकार दीपक मोरे यांची निवड करण्यात आली. यामुळे यावर्षीच्या सर्वच जयंती उत्सव समितीच्या अध्यक्षपदी व विविध पदांवर पत्रकारांची नियुक्ती झाल्याने त्यांचा सत्कार समारंभाचा कार्यक्रम स्थानिक पत्रकार भवन येथे आयोजित करण्यात आला होता. यावेळी व्हॉइस ऑफ मीडियाचे प्रदेश अध्यक्ष पत्रकार अनिल म्हस्के, पत्रकार राजेंद्र काळे, पत्रकार लक्ष्मीकांत बगाडे, पत्रकार दीपक मोरे, साहित्यिक सुरेश साबळे, सार्वजनिक जयंती उत्सव समितीचे कार्याध्यक्ष डॉक्टर अर्चित हिरोळे हे मंचकावर उपस्थित होते. यावेळी व्हॉइस ऑफ मीडियाच्या पदाधिकाऱ्यांनी विविध सार्वजनिक जयंती उत्सव समितीच्या पदाधिकाऱ्यांचा सत्कार केला. यावेळी साहित्यिक सुरेश साबळे व ज्येष्ठ पत्रकार राजेंद्र काळे यांनी आपले मनोगत यावेळी व्यक्त केले.
करतो की त्यांनी समोर यावा आणि मस्के साहेबांना विनंती करतो की त्याही ताईचा सत्कार आपण करावा. आपल्या प्रेम इंगळे साहेबांना विनंती करतो, त्यांनी समोर यावं आणि सोमबाई गाडगे यांना मी विनंती करतो. महात्मा ज्योतिबा फुले सार्वजनिक उत्सव समितीचे कार्याध्यक्ष गोपालजी निळकंठ बांधव आहेत, त्यांची अध्यक्षपदी किंवा इतर पदांवरती त्यांनी. त्याचबरोबर महात्मा फुले सार्वजनिक उत्सव समितीच्या खरं तर अनेक या समितीचे आपल्या पत्रकारांचे वेगवेगळ्या ठिकाणी मोठमोठे स्वागत सत्कार होत आहेत, परंतु घरच्या माणसांनी केलेला सत्कार हे एक मोठं प्रोत्साहन त्या ठिकाणी असतं आणि त्यामुळे मी सुरुवातीला
आवाज बनलेली चळवळ बनलेली आहे. त्यांच्या वतीनं पत्रकारांचा या ठिकाणी सत्कार होत आहे की माझी शिवजयंतीच्या अध्यक्षपदी निवड झाली. आघाडे साहेबांची महात्मा फुले जयंती अध्यक्षपदी निवड झाली. आमचे मित्र राऊत साहेब, निलेश राऊत साहेबांची डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंती उत्सव समिती अध्यक्षपदी निवड झाली. आणि हे सर्व दीपकराव, अर्चित आणि सर्व आणि आपण जो आमचा सत्कार आयोजित केला त्याबद्दल आपला आभार मानतो. आणि ते खऱ्या अर्थानं केवळ शब्दांचीच पूजा न करता समाजसेवेसुद्धा पत्रकार किती आता सक्रिय होत आहेत हे या अनुषंगाने दिसतं. आणि ज्यावेळी मी शिवजयंतीचा अध्यक्ष बनलो त्यावेळी म्हणजे असं ठरलं की केवळ आतापर्यंतच्या जर आपण जयंत्या बघितल्या, काही जयंती उत्सव अतिशय चांगले झाले, परंतु या जयंती उत्सवाला प्रबोधनात्मक आणि एक चळवळीचं आणि एक उद्बोधनात्मक वळण देण्याचा जो प्रयत्न केला की एक पत्रकार ज्यावेळेस समाजात येतो त्यावेळेस तो काय करू शकतो, शिवजयंतीच्या माध्यमातून ते कृतीतून दाखवून दिलं. प्रबोधनात्मक विविध प्रबोधनात्मक कार्यक्रम घेतले, डीजे मुक्त मिरवणूक केली आणि हा शिवजयंती उत्सव ज्याप्रमाणे चांगल्या पद्धतीने साजरा झाला त्याचप्रमाणे महात्मा फुले जयंती उत्सव आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती उत्सव हे सुद्धा दोन पत्रकारच आता अध्यक्ष असल्यामुळे तेही चांगल्यात चांगल्या म्हणजे पद्धतीनं साजरे होतील आणि बुलढाणा शहराची मान परत एकदा सार्वजनिक जयंती सोहळ्यात महाराष्ट्रात नक्कीच उंचावेल हा विश्वास व्यक्त करतो. थांबतो. जय हिंद.
हे सन्मानासाठी असतात आणि सन्मान हा समाजासमोर आदर्श राहावा असा एक भाग असतो. तो सन्मानाची पत वाढत राहील आणि कशी वाढेल यासाठी आपण कृतीतून, आचरणातून आणि वाणीतून या जयंतीच्या निमित्ताने समाजासमोर आदर्श ठेवला तो निश्चितच लाभकारक आणि आम्ही उद्याचे आदर्श, उद्याच्या येणाऱ्या पिढीचे आदर्श आहोत. जयंत्या पुण्यतिथ्या ह्या उत्सव म्हणून साजरे करणे हा भाग वेगळा, पण विचारांचा लढा लढणारी माणसे आहेत. शिवाजी महाराजांची कोणतीच म्हणजे आजच्या काळात जर विचार केला, अमावस्या ही अशुभ समजल्या जाते. मी मुद्दाम सांगतोय ठराविक बाबी आणि मी कृपया बोर होणं हे मी जयंतीच्या निमित्तानं बोलत आहे, मला बोलायला सांगितलं म्हणून. शिवाजी महाराजांची कोणतीच लढाई, बहुतांश लढाई ह्या अमावस्येच्या दिवशी झालेली आहे आणि आज समाजासमोर अमावस्या ही अशुभ समजल्या जाते. मग शिवाजी महाराजांचा कामाचा अन्वयार्थ आम्ही आजच्या काळात कसा लावणार आहोत? महात्मा ज्योतिबा फुल्यांची जी कुळंबीन होती, जी शेतात राबणारी जी महिला होती, त्याला कुळंबीन म्हणायचे. कुणबी जी आहे ती कष्टकरी म्हणजे कुळवाडी भूषण लोकराजा शिवाजी महाराज हे महात्मा फुल्यांनी दिलेलं विशेषण जे होतं कुळवाडी भूषण म्हणायचे आणि ती कुळंबीन जी होती महात्मा फुल्यांची, तर आज आमच्या कुळंबिनी कुठं आहेत महात्मा फुल्यांच्या, सावित्रीबाई फुल्यांच्या?
याचा शोध मला वाटतं जयंतीच्या निमित्तानं समाजासमोर मांडणं गरजेचं आहे. पदाधिकारी झाले तर भारतीय संविधानाला मूल्यरूप देण्याच्या ऐवजी त्याचे आतलं पोखरलेपण कमी करण्यासाठी आम्ही काय करू शकतो, आम्हाला काय करता येईल, असे विचार आपण आपल्या जगण्यातून सुद्धा देऊ शकतो. केवळ सांगण्यातून, भाषणातून काम होतच होतं, परंतु वेगवेगळे परिणाम होत असतात. मला असं वाटतं सकारात्मक सार्वजनिकदृष्ट्या काय देता येईल आमच्या जगण्यातून, वागण्यातून, व्यक्तिगत व्यवहारातून, हा देण्याचा आदर्श तुम्ही आम्ही सगळ्यांनी समाजावर ठेवण्याचं काम करावं. म्हणजे जयंतीचे पदाधिकारी किंवा मी सामान्य घटक म्हणून माझी जी जबाबदारी ती प्रत्येकाने आपापली समजावी. हा एक आशावाद प्रत्येकामध्ये रुजावा, त्याचा भक्कमपण अधिक वृद्धिंगत व्हावं, असा एक आशावाद व्यक्त करतो.